प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पाच मेच्या महा एपिसोड भाग एक मध्ये आपण पाहणार आहोत. सागर म्हणतो, मिहीर तू इकडे कशाला आलेला आहेस रे, तुझं इथे काम काय? मिहीर म्हणतो, दादूस तूच तर म्हटलास ना की मला इकडे येऊन भेट, मग आपण सोबतच जाऊ म्हणून म्हणून तुला घ्यायला आलो होतो मी. सागर म्हणतो, ठीक आहे ठीक आहे चल. मम्मी तुला कुठे सोडू काय? यावरती इंद्रा म्हणते, काय गरज नाही मला कुठं सोडायची, घरामधला सुका मावरा संपलाय तोच आणायला चालले, पण घरामधली नाटकं काय संपतच नाहीयेत. मांजी मांजी मी जाईन आणि मांजा मांजा सुका मावरा मी आणीन, काय गरज नाही आहे असं म्हणत इंद्रा सागरवरती खूप चिडलेली असते, कारण मुक्ता आणि सागरची चाललेली जवळीक तिला काही पाहवत नसते. सागर म्हणतो, चल चल मिहीर. आणि तोपर्यंत मिहीरला चल म्हणत हा इकडे पुन्हा मुक्ताकडे येतो, परत हातात फॅन घेतो, मुक्ताला वारा घालायला लागतो. मुक्ता सुद्धा सगळं विसरून पुन्हा सागरकडे पाहायला लागते. दोघ जण एकमेकाकडे पाहत असतात. मिहीर पुन्हा खोकल्याची ऍक्टिंग करतो. सागर म्हणतो, तुला खोकला आलाय काय? चल उगाच आपलं खोकल्याची ऍक्टिंग करेल. आणि तो मुक्ताला बाय म्हणतो आणि तिकडून निघून जातो. मुक्ता सुद्धा एकटीच वेड्यासारखी स्वतःशी हसत बसते. आता इकडे त्याच वेळेला आदित्यचा कॉल येतो. आदित्यचा सागरला कॉल येतो आणि बाहेर सागर नुकताच कॉरिडॉरच्या बाहेर पडलेला असतो. सागरला तो म्हणतो, पप्पा आपण जो प्रोजेक्ट केला ना त्यामध्ये मला फर्स्ट प्राइज मिळालेला आहे. सागर म्हणतो, कॉंग्रॅच्युलेशन्स, तू खूप मेहनत केली होतीस ना म्हणून तुला याच्यामध्ये फर्स्ट प्राइज मिळालेला आहे. यावरती आदित्य म्हणतो, नाही पप्पा, मला माझ्या प्राइज माझ्यामुळे नाही मिळालेला आहे, तुम्ही जे मला गायडन्स केलं ना त्या सगळ्यामुळे मला हे प्राइज मिळालेलं आहे. असं म्हणत आता मात्र तो सागरला सगळं क्रेडिट देत असतो आणि सागर सोबतच सगळं बोलत असतो. त्याच वेळेला सागर म्हणतो, तुला काय पाहिजे बरं? यावरती लगेचच आदित्य म्हणतो, मला तुमच्याशी बोलायचंय, मला तुम्हाला भेटायचंय. यावरती सागर म्हणतो, ठीक आहे ना, मग तू ये की माझ्या ऑफिसमध्ये, मी तुला आणायला गाडी पाठवू का? यावरती आदित्य म्हणतो, नको, माझा माझा मी येईन. फोन ठेवल्यावरती मिहीर म्हणतो, खरंच दादूस आदित्यचा फोन होता? म्हणजे एक वेळ अशी होती ना की आदित्यचं तोंड बघायला तुला इतकं इतकी मेहनत करायला लागायची, आज आदित्य स्वतःहून फोन करतोय, तुझ्याशी बोलतोय. खरंच ना मुक्ता वहिनीचं याच्यामध्ये सगळं क्रेडिट आहे. मुक्ता वहिनीचं कौतुक करावं ना तेवढं थोडं आहे. म्हणजे मुक्ता वहिनी अशी काही सिच्युएशन एक जादू करून टाकते ना की सगळी सिच्युएशन अशी क्षणात पलटून जाते. खरंच बघतोस ना तू, म्हणजे मुक्ता वहिनी इतकं काही करते ना, खरंच मला तिचा खूप अभिमान वाटतो. यावरती सागर म्हणतो, खरंच आहे, म्हणजे मुक्ता या सगळ्यामध्ये अशी जादू करते ना, मला सुद्धा कधीच वाटलं नव्हतं की आदित्य माझा होईल, पण मला एकच खंत वाटते की त्याने अजून मुक्ताचा स्वीकार नाही केलेला आहे. मिहीर म्हणतो, तू काळजी करू नकोस, ही सुद्धा जादू होईल. एक दिवस असा येईल ना की मी सांगतो तुला मी, आदित्य हा तुझ्यापेक्षा जास्त मुक्ता वहिनीचा फॅन होईल आणि तो मुक्ता वहिनीलाच जास्त रिस्पेक्ट देईल. यावरती सागर म्हणतो त्या दिवसाची मी वाट पाहत आहे. मिहीर म्हणतो तथास्तु, तसंच होणार आहे. असं म्हणत दोघांचं बोलणं चालू असतं. इकडे मुक्ता किचनमध्ये असते आणि ती पाहते तर काय, सागर त्याचा टिफिन विसरलेला असतो. मुक्ता विचार करते, अरे बापरे, आज सुद्धा हे टिफिन न्यायला विसरलेत वाटते. मी एक काम करते, टिफिन भरते आणि यांच्या ऑफिसमध्येच नेऊन देते. असं म्हणत मुक्ता टिफिन भरते आणि सागरच्या ऑफिसमध्ये घेऊन जाणार असते. तितक्यात तिथे स्वाती येते. स्वाती म्हणते, मुक्ता मला माफ कर, खरंच मी चुकले, म्हणजे माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मी न मी न इकडे कार्तिकच्या प्रेमामध्ये आंधळी झाले होते आणि तो सगळा राग मी तुझ्यावरती काढला, खरंच तू मला माफ कर. यावरती मुक्ता म्हणते, घरामध्ये अशी माफी वगैरे मागायची नसते, तुम्ही चुकला नाही, ते तुमचं साहजिक वागणं होतं, तुम्ही स्वतःला दोष देऊन घेऊ नका. खरं सांगू का तर माझ्या मनात तुमच्याबद्दल बिलकुल राग नाहीये, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. घरामध्ये अशा छोट्या कुरबुरी होत असतात म्हणून कोणी इतकं असं काही मनाला लावून घेत नाही. असं म्हणत मुक्ता मोठ्या मनाने स्वातीला माफ करते आणि स्वातीला मिठी मारते. आता स्वातीच्या मनात कपट आहे हे मात्र मुक्ताला काही माहित नसतं. स्वाती कितीच मुक्ताबद्दल वाईट विचार करत असते हे मुक्ताला अजिबात कल्पना नसते. मुक्ता तिला प्रेमाने जवळ घेते. तोपर्यंत इकडे आदित्य भेटायला आलेला असतो सागरला आणि तो इकडच्या तिकडच्या खूप काही गप्पा टप्पा मारत असतो आणि तो सांगत असतो की खरंच पप्पा, आज तुमच्यामुळे तुमच्यामुळेच मला ना खूप मोठं प्रोजेक्ट मिळालेलं आहे आणि खूप मोठं मला प्राइज मिळालेलं आहे. सागर म्हणतो खरंच. त्यावरती आदित्य म्हणतो पप्पा यासाठी मी तुम्हाला एक गिफ्ट आणलेलं आहे. त्यावरती आता सागर म्हणतो एक वेळ असा होता ना की मी तुझ्यासाठी गिफ्ट आणायचो, पण आज आज माझाच मुलगा माझ्यासाठी गिफ्ट घेऊन आलेला आहे. असं म्हणत इकडे आता खूप खुश होत आनंदाने लगेचच सागर तो बॉक्स खोलतो. तर त्या बॉक्समध्ये तिकडे एक जादूची पिगी बँक असते आणि सागरला आठवतं की लहानपणी अशीच पिगी बँक त्याने आता आदित्यला दिलेली असते. आदित्य म्हणतो पप्पा तुम्हाला आठवतंय का, पप्पा तुम्हाला आठवतंय का लहानपणी तुम्ही अशीच जादूची पिगी बँक दिली होती आणि त्याच्यात मी काही पैसे टाकले ना की ते डबल व्हायचे ना. सागर म्हणतो हो बाळा, खरंच डबल व्हायचे ते पैसे. याच्यावरती आदित्य म्हणतो मला माहितीये पप्पा, तुम्ही सगळी ही जादू करायचात ना. यावरती सागर म्हणतो हो, आत्ता सुद्धा तुला कोणती विश लिस्ट हवे ना ती विश लिस्ट फक्त तू याच्यात टाक, ती विश लिस्ट मी तुझी पूर्ण करणार आहे, तू अजिबात काळजी करू नकोस. यावरती आदित्य म्हणतो हो, पण तुम्ही आणि मम्मा सेपरेट झालात ना तिथपासून माझी कोणतीच दुसरी विश लिस्ट नाही, तर तुम्ही मी आत्ता विश मागेन ती विश मला तुम्ही पूर्ण कराल का नक्की. यावरती सागर म्हणतो तू काही काळजी करू नकोस, कोणतीही तुझी विश लिस्ट असू दे ती विश लिस्ट मी पूर्ण करून देईन, तू काळजी करू नकोस, तू फक्त विश कर असं म्हणत आता इकडे सागर त्याला विश लिहिण्यासाठी सांगतो आणि आदित्य एका येल्लो कलरच्या पेपरवरती विश लिहितो की तुम्ही मुक्ताला डिवोर्स द्या. आता ही विश पाहून सागरला जबरदस्त धक्का बसतो. म्हणजे या सगळ्यामध्ये आदित्य असं काही मागू शकतो याबद्दल त्याला अजिबात विचार नसतो आणि तो म्हणतो, आदी हे काय आहे? यावरती आदित्य म्हणतो, मला न मला तुम्ही, मी, आई, माझी मम्मी आणि सई आपण चौघ जण एकत्र पाहिजेत. तुम्ही मुक्ताला डिवोर्स द्या, मुक्ताला डिवोर्स द्या आणि या सगळ्यामध्ये आपण चौघांनी एकत्र येऊ द्या. आणि नेमकी मुक्ता टिफिन घेऊन त्याच वेळेला तिकडे आलेली असते. मुक्ता टिफिन घेऊन येते आणि तोपर्यंत तोपर्यंत ती हे सगळं ऐकते आणि विचार करते, सागरचं तर आदित्यवरती मनापासून प्रेम आहे, मग सागर त्याची विश पूर्ण करणार का असा विचार करत ती आता स्वतःच तिकडे एकदम स्तब्ध होऊन उभी राहते. तोपर्यंत सागर म्हणतो, हे बघ बाळा, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. मुक्ताला आता लगेचच माधवीचा शब्द आठवतो की तो न आदित्यवरती खूप प्रेम करतो, कधी काळी अशी वेळ येऊ नये की तुला आणि आदित्यला त्याला चॉईस करावी लागावी आणि आज तसंच घडत असतं. मुक्ता डोळ्यांनी ते पाहत असते, तिच्या डोळ्यात अश्रूच्या धारा येत असतात. त्याच वेळेला सागर म्हणतो, हे बघ बाळा, माझं तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे, पण या सगळ्यामध्ये मी तुझी ही विश नाही पूर्ण करू शकत. माझं मुक्तावरती पण प्रेम आहे, मी मुक्ताला कधीच डिवोर्स देऊ शकत नाही, तू दुसरं काही हवं असेल तर माग असं म्हणत आता मात्र सागरने मुक्ताला डिवोर्स देत नाही हे म्हटल्यावर ती मुक्ता खूप खुश होते आणि सागरकडे पाहतच बसते. फायनली सागरने मुक्ताला न्याय मिळवून दिलेला असतो. मुक्ता आता एकदम शांतपणे तिथे उभी राहते आणि समोर काय घडतंय हे पाहत असते. पण तोपर्यंत इकडे आता सागर सांगत असतो, हे बघ बाळा, म्हणजे कसं आहे ना, तुला सुद्धा एक दिवस ही गोष्ट समजेल की आपल्या आयुष्यामध्ये मुक्ताशिवाय दुसरी चांगली गोष्ट कोणतीच नाहीये. मुक्ता इतकी चांगली गोष्ट आपल्या आयुष्यात दुसरी नाही हे सुद्धा तुला सुद्धा समजेल ना त्यावेळेला त्यावेळेला तू सुद्धा या सगळ्यामध्ये माझ्या बाजूने होशील असं म्हणत असतानाच आता मात्र ती चिठ्ठी सागर फाडून टाकतो. सागरने चिठ्ठी फाडल्यावरती इकडे आता आदित्य खूप डिस्टर्ब होतो आणि आदित्य ताबडतोब आता हातामधली पिगी बँक खाली टाकतो. ती पिगी बँक फुटते आणि आता इकडे आदित्य तिकडून निघून जातो. आदित्य निघून गेल्यावरती तिकडे आता मुक्ता येते आणि म्हणते, नात्यामधला तुम्हाला आता बंध समजलेला आहे, नात्यामधल्या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचायला लागलेल्या आहेत. यावरती सागर म्हणतो, नाही, नात्यामधल्या गोष्टी तर मला पोहोचायला लागल्यात, पण आता मला नात्यामध्ये विष कालवायचं नाहीये, मला नात्यामध्ये कोणत्याही प्रकारचं विष कालवायचं नाहीये आणि आता मी माझी नाती जपणार आहे असं म्हणत इकडे आता तो मुक्ताला आदित्यपेक्षा तिला इम्पॉर्टन्स देतो आणि दोघं जण एकमेकांकडे पाहतच राहतात. दोघं जण एकमेकांकडे पाहत राहतात आणि सागर सांगत असतो, यापुढे माझ्याकडून तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही याचं मी काळजी घेईन. मुक्ताने डबा आणलेला सागर तिच्याकडून घेतो आणि आता मुक्ता तिकडून निघून जाते. तोपर्यंत तिकडे मिहीर येतो. मिहीर मुक्तासोबत काहीतरी बोलत असतो, वहिनी तू इकडे कशी आलीस? पण मुक्ताचं लक्ष नसतं, मुक्ता तिकडून निघून जाते. मिहीरला खूप धक्का बसतो, काय घडलं हे? मिहीर आता सागरला काय झालंय असं विचारायला लागतो. त्यावरती सागर त्याला घडलेला सगळा प्रकार सांगतो, आदित्यने केलेली मागणी सांगतो आणि आता आदित्यचं हे बोलणं ऐकल्यावरती इकडे आता मिहीरला पण जबरदस्त धक्का बसतो. तोपर्यंत इकडे आता मुक्ता मुक्ता सुद्धा रस्त्याने एकटीच चालत असते. रस्त्याने चालत असताना तिला आता घडलेला तोच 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 प्रकार सारखा आठवत असतो आणि आता खूप तो अस्वस्थ होत असतो. त्याच वेळेला इकडे आता सागरला सुद्धा तेच सगळं आठवत असतं, सागरला पण तेच आठवत असतं आणि तो सुद्धा या सगळ्यामध्ये डिस्टर्ब झालेला असतो, कारण आदित्य सारखा मुलगा अशी कशी मागणी करू शकतो. मुक्ता आणि सागर हे दोघंही डिस्टर्ब असतात. तोपर्यंत आदित्य घरी येतो. आदित्य घरी येतो आणि तो खूप चिडलेला असतो. सावनी आता त्याची वाटच पाहत असते. तो आल्यावरती म्हणतो, मम्मा मम्मा सगळं काही ठीक होणार होतं पण सगळं काही चुकलं. पप्पांनी माझी विश नाही पूर्ण केली. पप्पांना मी तिला डिवोर्स द्यायला सांगितला होता पण पप्पांनी तिला डिवोर्स नाही दिला. यावरती सावनी म्हणते, मला माहिती होतं ना बाळा हे असं घडणार. म्हणजे कसं आहे ना, तुझ्या पप्पांना तुझ्यापेक्षा जास्त इम्पॉर्टंट ती मुक्ताच आहे, म्हणून तर त्यांनी हे सगळं केलं ना. तुझं इम्पॉर्टन्स त्यांना असतं तर त्यांनी तुला आधी प्रेफरन्स दिला असतं. यावरती आदित्य खूप चिडतो आणि नंतर म्हणतो, या सगळ्याला जबाबदार तू आहेस मम्मा. यावरती सावनी म्हणते, आता मी काय केलं? त्यावरती आदित्य म्हणतो, तू जर पहिल्यांदा त्यांना सोडून आली नसतीस ना तर आता त्यांनी तुला सोडण्याचं दिलंच नसतं. हे तू त्यांना पहिले सोडून आलीस म्हणून तुला ते आत्ता सोडतायत. हे सगळं तुला समजायला पाहिजे होतं. त्यांना सोडून येताना तू दहा वेळा विचार करायला पाहिजे होतास. तुझ्यामुळे सगळं घडलंय. तुम्ही सगळे सेपरेट झालात पण माझं काय? या सगळ्यामध्ये माझं काय होईल हा विचार केलास का तू? असं म्हणत रागारागात आदित्य सावनीला जाब विचारतो आणि तिकडून निघून जातो. सावनी विचार करते, आज इतक्या वर्षात पहिल्यांदा इतक्या वर्षात पहिल्यांदा मला आदित्यने जाब विचारलेला आहे. तोपर्यंत इकडे मिहीर आणि सागर दोघ जण कारमध्ये बोलत असतात. मिहीर म्हणतो, काय बोलतोस तू? म्हणजे आदित्यने अशी मागणी केली? त्यावरती सागर म्हणतो, बघ ना, लहान मुलांनी लहान मुलांसारखी मागणी करावी आणि तो असं बोलतोय म्हणजे मला तर काही कळतच नाहीये. यावरती मिहीर म्हणतो, तू त्याची विश पूर्ण नाही केलीस हे खूप चांगलं केलंस. तोपर्यंत इकडे मिहिकाला पण हे समजलेलं असतं. मिहिका खूप चिडते आणि काय तो इतकासा पोरगा इकडे डिवोर्सची मागणी घेऊन आला, अगं त्याच वेळेला जिजूंनी दोन त्याला थोबाडीत दोन गप्प बसवायला पाहिजे होती, म्हणजे तो डिवोर्स मागतो. अगं लहान मुलांनी लहान मुलांसारखं वागावं. यावरती इकडे मुक्ता म्हणते, तू जाऊ दे मिहिका, तू चिडू नकोस बरं, तू इकडे शांत बस. सागरने त्याला नकार दिलाय ना, उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, असं म्हणत तिला आता शांत करत मुक्ता आपल्या बाजूला बसवते. यावरती मग मात्र मिहिका म्हणते, मी सांगू का, या जेश्चरमधून तुला कळतंय का की सागर जिजूंचं तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे. त्यांनी त्या आदित्यची मागणी पूर्ण न करता तुझ्यावरती प्रेम दाखवलंय. तुला कळतंय का हे किती मोठी गोष्ट आहे ते? यावरती मुक्ता आता विचार करायला लागते आणि त्यावरती मिहिका म्हणते, आणि तू पण त्यांच्या प्रेमात पडलेस, इतकं सगळं त्यांच्यासाठी करतेस ना, याचवरून कळतंय की तुम्ही दोघं जण एकमेकांच्या प्रेमात पडलेला आहात. आता मुक्ता चक्क लाजते आणि ती म्हणते, काहीही बडबडू नकोस. इकडे मिहीर पण सागरला तेच सांगत असतो. मिहीर सागरला म्हणतो, दादूस खरं सांगू का तर तू न मुक्ता वहिनीच्या प्रेमात परत चाललेला आहेस. म्हणजे या सगळ्याला प्रेम म्हणतात बरं का. तुम्ही दोघ जण एकमेकांच्या प्रेमामध्ये पडताय, एकमेकांसाठी इतकं काही करताय. तोपर्यंत मुक्ता म्हणत असते, तू काय प्रेमात पीएचडी केलेस का? प्रत्येक गोष्टीमध्ये हे प्रेम ते प्रेम. यावरती मिहिका म्हणते, हो तुझ्यापेक्षा तर नक्कीच जास्त पीएचडी करे. अगं तू विचार कर ना, तू इतकं सागर जिजूंसाठी त्यांच्या फॅमिलीसाठी इतकं सगळं करतेस ते कशासाठी? अगं तू त्यांच्या प्रेमात आहेस म्हणूनच हे सगळं करत आहेस ना. यावरती मिहीर सांगत असतो, खरंच दादूस तू आता मुक्ता वहिनीला तुझं तिच्यावरती प्रेम आहे हे क्लिअर करून टाक ना. काय चाललंय तुमचं? अजून सुद्धा तुम्ही दोघं जण एकमेकांपासून इतके लाजताय का? आणि मुक्ता खरंच लाजत असते. त्यावरती मिहिका म्हणते, बोल बोल, अगं का तू इतकं सगळं त्यांच्यासाठी करतेस? यावरती लाजतच मुक्ता म्हणते, मी इतकं सगळं करते कारण मी ना आई मला सांगते की मी खूप चांगली मुलगी आहे, मी माझी कर्तव्य नीट पार पडते आणि आईचं हे मी नक्कीच खरं करते आणि म्हणून मी सगळं त्यांच्यासाठी चांगलं करते. यावरती मिहिका म्हणते, चल चल काहीतरी बोलू नकोस, याला काही कर्तव्य पूर्ण करणं असं म्हणत नाहीयेत, याला ना प्रेम म्हणतात प्रेम, असं म्हणत मिहीर सागरला आणि मिहिका मुक्ताला इकडे प्रेमाचा अर्थ आणि दोघं जण एकमेकांच्या प्रेमात पडलेत हे आता समजावून सांगत असतात. फायनली दोघांनाही आपण एकमेकांच्या प्रेमात पडलो याची जाणीव झालेली असते. फक्त आता वाट पाहायची असते ती एकमेकांना एकमेकांना प्रपोज करून सांगायची. तर आता महा एपिसोड भाग दोन मध्ये सागर आणि मुक्ता एका चिठ्ठीमुळे आता एकमेकांच्या जवळ येणार आहेत आणि आता ही चिठ्ठी सागर आणि मुक्तापर्यंत कशी पोहोचणार, या चिठ्ठीमुळे सागर मुक्ता आपलं प्रेम कसं व्यक्त करणार हे आपण महा एपिसोड भाग दोन मध्ये पाहूया.